भानुदास बाबू बेनके यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. संगमनेर युवा ध्येय. मूळचे समशेरपूर, तालुका अकोले येथील श्री भानुदास बाबू बेनके यांना ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगर यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलं. संगमनेर इथं पार पडलेल्या ध्येय गौरव पुरस्कार समारंभाच्या कार्यक्रम प्रसंगी राज्यातील विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. श्री भानुदास बाबू बेनके यांचा शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगर आयोजित ध्येय गौरव सन्मान सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे, कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त शिक्षक, ज्येष्ठ पत्रकार व वृक्षमित्र श्री रामलाल हासेसर व संगमनेर येथील सर्वसामान्यांचे डॉक्टर म्हणून प्रसिद्ध असलेले डॉक्टर संजय मेहता, ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर व इतर मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते.